यवतमाळ शहरात आणि उमरखेड उपविभागात दरोडा, घरफोडी आणि वाहन चोरीसारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये गुंतलेल्या टोळीचा पर्दाफाश करण्यात यवतमाळ पोलिसांना यश आलंय. पोलिसांनी तब्बल 8 गुन्ह्यांचा उलगडा करून चोरीस गेलेला 4,18,885 किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. पोलीस अधीक्षक श्री कुमार सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक अशोक ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शहर पोलीस ठाणे, स्थानिक गुन्हे शाखा आणि उमरखेड विभागाने संयुक्तपणे ही मोठी कारवाई केली आहे. पकडण्यात आलेले आरोपी सोमनाथ शालिकराव बडवते, शिलानंद अनंता पचंगे, नित्यानंद शालिकराव बडवते या आरोपींनी यवतमाळ जिल्ह्यासह विविध भागात घरफोडी आणि वाहन चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांकडून रोख रक्कम, मोबाईल फोन, सोने चांदीचे दागिने, चोरीचे 2 दुचाकी वाहने, एकूण 4,18,885 किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळचे पथक, उमरखेड विभागाचे पोलीस अधिकारी तसेच पोलीस स्टेशन हरसनी, महागाव आणि यवतमाळ शहराचे अधिकारी आणि कर्मचारी यांच्या संयुक्त कारवाईतून हा गुन्हा उघडकीस आला. पोलीस अधीक्षक कुमार सिंग यांनी या यशस्वी कारवाईबद्दल संपूर्ण पथकाचे कौतुक केलं. Bureau report, DN news Marathi, Yavatmal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.